जागतिक विज्ञान दिनानिमित्त kalika podar learn स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करण्याबरोबरच त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढविण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन jamkhedचे तहसीलदार मान्य श्री गणेश माळीसाहेब यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. तसेच फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे सेंट्रल महाराष्ट्राचे एरिया सेल्स मॅनेजर मान्य श्री योगेश राऊत सर हेही याप्रसंगी उपस्थित होते. या प्रदर्शनात इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगांचे आयोजन केले होते. यामध्ये सिंचन प्रकल्प, स्मार्ट सिटी, अणुविद्युत प्रकल्प, स्वयंचलित टूलगेट, ऑर्गन सिस्टीमचे वेगवेगळे प्रकल्प, कार्बन प्युरिफिकेशन प्रकल्प, सोलर पॉवर स्टेशन आणि हॅलोग्राम ड्रेनेज सिस्टम, चांद्रयान प्रकल्प, ध्वनीचे प्रवर्तन, मानवी श्वसन, उच्छ्वास यांच्या प्रतिकृती असणारी फुफ्फुसांचे कार्य यासारखे प्रयोग प्रदर्शनात मांडण्यात आले होते. विज्ञान प्रयोगासाठी वापरण्यात येणारी उपकरणे, सूक्ष्मदर्शक यांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी विविध प्रकारे मांडणी करण्यात आली होती. यासाठी विज्ञान विभागातील शिक्षकांनी सहकार्य केलं. तसेच गणित व इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचेही विविध प्रकल्प या प्रदर्शनात शाळेतील पाचवी ते नववीतील सुमारे दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थी तसेच पालकांनी घेतला. प्रदर्शनासाठी लागणारे मार्गदर्शन व सहकार्य शाळेचे ट्रस्टी श्री सागर अंदुरे आणि निलेश तवटे यांच्यासह मुख्याध्यापक श्री प्रशांत जोशी व सर्व शिक्षकांनी केला आहे. याच्यासह अनेक विषयांवर विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. प्रकल्पाचे विश्लेषण देत असताना परीक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे देऊन विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासू तसेच जिज्ञासू वृत्तीची चुणूक दाखवून दिली आहे.
And second is lunar eclipse.
I'll explain the solar, solar eclipse. The, it happens when the moon comes between the sun and earth. As the result, the light of sun is blocked by the moon and casts a shadow on the earth. The effects of solar eclipse are, it can cause retinal blur, burn if not wear uh, eye protection. Also, it moon, sun.
This is the this is moon, this is sun. Solar eclipse.
Yeah. So uh, the effects of solar eclipse are, it can cause retinal burn and it, it also cools the upper environment.
Now in this case, it is lunar eclipse when the Earth is between the sun and moon. Due to it, the uh, sun rays can't uh, travel till the moon because Earth comes in the between. Due to it, it casts the shadow, and like the solar uh, solar eclipse, there is nothing harmful in a lunar eclipse. Lunar eclipse don't change the chemical properties and physical properties of Earth's atmosphere, and due to it, the full moon day, uh, it occurs three to four, three times in a year, and solar eclipse occurs five times in a year. In our native language, we call solar eclipse as Surya Grahan, and in our native language, lunar eclipse as Chandra Grahan. Thanks.
Increases soil fertility and it prevents crops for, from pests and diseases. And the main purpose of this cropping is uh, it gives better outcomes in the same period of time.
We know that water is essential to grow the crops, so we have arranged the water system and the, some types of it. So I would like to call Aarti to explain it.
Good afternoon, sir. So here we have two types of irrigation system, sprinkler and drip system. In drip system, the water is supplied drop by drop to the plants, and in sprinkler, it is spread all over the field. So in sprinkler, as you can see, it is spreading all over the field, and in drip system, it is going drop by drop to the plants through the
Number of vertices as eight. So six plus eight is fourteen, and on the other side we have number of edges as twelve plus two is equal to fourteen. So this formula is applicable for all the polyhedrons.
राष्ट्रीय विज्ञान दिवसाच्या अनुषंगानं आज या ठिकाणी अ, शाळेने अतिशय चांगलं अ, विज्ञान प्रदर्शन भरवलं. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अतिशय अ, विज्ञानाच्या आधार ह्याच्यावरती किंवा गणितांच्या ह्याच्यावरती पण खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेलं आहे. अ, शाळेला आणि विद्यार्थ्यांना यापुढे असेच नवनवीन प्रकल्प करण्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. Thank you.
अ, आज kalika podar learn स्कूलमध्ये जे सायन्स प्रोजेक्ट एक्झिबिशन ठेवलं होतं ते पाहायला आम्ही आलो होतो आणि आम्हाला खरंच आनंद होतो आहे की मुलांना असं ह्या अशा प्रोजेक्टमधून जे प्रेरणा मिळतात किंवा इनोव्हेटिव्ह आयडियाज मिळतात किंवा पुढं आपल्याला कोणत्या अँगलने पुढं पाहायचं आहे किंवा पुढच्या काही फ्युचरमधल्या गोष्टी आपल्याला ज्या करायच्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला काही आयडियाज मिळतात, ते इथं मुलांनी छान प्र पद्धतीने व्यवस्थित प्रदर्शन केलेलं, एक्झिबिशन केलेलं आहे आणि मुलांचं प्रिपरेशन पण खूप छान आहे आणि बऱ्यापैकी सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुलं देत आहेत.
एक्झिबिशन डेच्या दिवशी जे मुलांनी प्रोजेक्ट केलेले आहेत, तर त्याच्यातनं सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुलांमध्ये टीमवर्क आणि टीम स्पिरिट डेव्हलप होते आणि त्याच्यातनं त्यांना भरपूर क्वेश्चन्स पण कळतात. तर त्याच्यामुळे त्यांनी छान केलं आहे प्रोजेक्ट आणि आम्हाला खूप आवडले.
सर्वप्रथम मी आज राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना विज्ञान दिनाच्या शुभेच्छा देतो. विज्ञान दिनाच्या निमित्ताने आमच्या शाळेतील मुलांनी आणि शिक्षकांनी मिळून एक विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन केले होते. मुलांनी मागील एक वर्ष महिन्यापासून मुलांनी भरपूर प्रयत्न केले आणि खूप चांगलं विज्ञान प्रदर्शन इथे आम्ही भरवले. यामध्ये मुलांनी खूप उत्साहाने सहभाग घेतला आणि त्यांचे प्रेझेंटेशन आणि जे काही वर्किंग मॉडेल होते ते खूप सुंदर त्यांनी असे तयार केलेले आहेत.
आणि अशा त्यासाठी मी विद्यार्थी आणि आमच्या सगळ्या टीचरचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढे आम्ही असेच उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवत राहू. फक्त माझी पॅरेंटला एक रिक्वेस्ट आहे की पॅरेंटनी पण यामध्ये थोडासा जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा, जो आज मला इथं थोडासा कमी सहभाग पॅरेंटचा दिसला. आणि माझी अशी अपेक्षा आहे की आपली मुलं जेवढी मेहनत घेतात त्यांच्या मेहनतीला दाद देण्यासाठी किंवा त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी प्रत्येक पॅरेंटनी शाळेमध्ये येऊन या विज्ञान प्रदर्शनमध्ये भाग घ्यायला हवा होता, पण तसं घडलं नाही. पण आशा करतो की पुढच्या कार्यक्रमाच्या वेळेस नक्कीच पॅरेंटचा सहभाग वाढेल. Thank you, thank you.
प्रतिनिधी किरण रेडे, jamkhed.